नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक 53 चिंचपाडा ह्या आमच्या शाळेमध्ये अशा पद्धतीचा योग अभ्यास दर शनिवारी घेतला जातो. योगा अभ्यास हा आपल्या भारतातला सर्वात प्रथम योगा आपल्या भारतामध्ये सुरुवात झाली. या योगाचं प्राचीन काळापासून आपल्या भारतामध्ये केला जातो आणि तोच योगा आम्ही दर शनिवारी मुलांकडून करून घेतो आणि मुलं देखील अतिशय उत्साहाने मॅट वगैरे आणून अशा पद्धतीचा उत्साहाने योगा अभ्यास करतात. विविध योगासनं घेतले जातात मुलं विद्यार्थ्यांकडून आणि हे योगा करून विद्यार्थ्यांच्या योगा अभ्यासामधला जो महत्त्वाचा भाग असतो, पुढचं पिढी ही योगक्रिया करून आपलं जीवन सुखी, समृद्ध, संपन्न, निरोगी कशी राहील, आत्मशांती कशी राहील, यासाठी योगा अभ्यास खूप महत्त्वाचा आहे आणि तो अभ्यास आम्ही आमच्या शाळेमधून घेत असतो.